सुप्रसिद्ध रंगभूषाकार कैलासवासी बाबा वर्दम यांच्याप्रमाणेच kudal शहराचा सांस्कृतिक वारसा समृद्ध करणाऱ्या साहित्यिक कैलासवासी चिं. त्र्यं. खानोलकर उर्फ आरती प्रभू आणि प्रसिद्ध संगीतकार कैलासवासी वसंत देसाई यांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी, त्यांचं कायम स्मरण होत राहण्यासाठी कमशिप्र मंडळाच्या वतीनं चिं. त्र्यं. खानोलकर ललित कला केंद्र आणि वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंच उभारण्यात आला आहे. या वास्तूचा उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल या आरती प्रभू यांच्या स्मृतिदिनी होत आहे. सुप्रसिद्ध नाटककार शफाअत खान हे उद्घाटक असून कमशिप्र मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत सावंत यांच्या अध्यक्षतेखाली सायंकाळी चार वाजता हा कार्यक्रम होणार आहे. कमशिप्र मंडळाचे सदस्य केदार सामंत यांनी आज पत्रकार परिषदेत याविषयी अधिक माहिती दिली. यावेळी मंडळाचे सरकार्यवाह अनंत वैद्य उपस्थित होते. पाहुयात.
नमस्कार. कमशिप्र मंडळातर्फे सर्वप्रथम सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी, नाटककार चिं. त्र्यं. खानोलकर उर्फ आरती प्रभू, त्यानंतर सुप्रसिद्ध संगीतकार वसंत देसाई, सुप्रसिद्ध रंगभूषाकार रंगभूषा महर्षी बाबा वर्दम हे आपल्या कुडाळचे सुपुत्र आणि कमशिप्र मंडळ संचालित kudal हायस्कूल kudal या प्रशालेचे माजी विद्यार्थी. या तिघांनीही कला आणि सांस्कृतिक साहित्यिक क्षेत्रात कुडाळचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेलेलं आहे आणि या तिघांची आठवण कुडाळवासियांना आणि कलाक्षेत्रातील सर्वांना येणाऱ्या नवीन पिढीला कायमस्वरूपी राहावी यासाठी कमशिप्र मंडळाने या तिघांचं यथोचित स्मारक करण्याचं ठरवलं. त्यापैकी तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की बाबा वर्दम यांच्या नावाने आज प्रशस्त रंगमंच उभा आहे, एक सुसज्ज नाट्यगृह उभा आहे, अनेक व्यावसायिक मोठी मोठी नाटकं तिकडे होतात. गेली अनेक वर्ष कुडाळवासियांच्या सेवेत ते रुजू झालेलं आहे. त्यानंतर चिं. त्र्यं. खानोलकर आणि वसंत देसाई यांच्या स्मृती जपण्यासाठी संस्थेने चिं. त्र्यं. खानोलकर ललितकला केंद्र उभारण्याचं ठरवलं. संस्थेचे माजी अध्यक्ष माजी खासदार एकनाथजी ठाकूर यांचं हे मूळ स्वप्न होतं की चिंत्र्यमचं कुडाळसारख्या ठिकाणी काहीतरी व्हायला हवं, कारण आज जर तुम्ही बघितलं तर चिंत्र्यमचं स्वतःचं असं घर वास्तू काहीही या ठिकाणी नाही, कुडाळमध्ये नाही, त्यांच्या जन्मगावी नाही किंवा त्यांचं जे बालपण गेलं बागलाची राई तिकडेही त्यांचं स्वतःचं असं काही नाही. त्यामुळे संस्थेने त्यावेळी हा विचार केला आणि त्यांच्याबरोबरीनेच दुसरे उत्सवमूर्ती वसंत देसाई यांचाही स्मारक करण्याचं ठरलं. त्या अनुषंगाने एकोणीसशे नव्याण्णव साली ह्या इमारतीचं भूमिपूजन एकनाथ ठाकूर यांच्या हस्ते झालेलं होतं. पण संस्थेवर असलेल्या इतर शैक्षणिक जबाबदाऱ्या, कॉलेजचा वाढता व्याप, <clears throat> इंग्रजी माध्यमाच्या शाळेचा वाढता व्याप यामुळे प्रत्यक्ष काम सुरू होण्यासाठी दोन हजार सोळापर्यंत आम्हाला वाट बघावी लागली. आणि आठ मार्च दोन हजार सोळा रोजी चिंत्र्यमच्या जन्मदिनी सुप्रसिद्ध साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते या इमारतीचा कोनशिला समारंभ झाला आणि गेली आठ वर्ष या इमारतीचं काम चालू होतं, कारण संस्थेकडे जसे फंड्स उपलब्ध होतील त्याप्रमाणे हे काम होत होतं आणि आज ते काम पूर्णत्वास गेलेलं आहे. अर्थात शंभर टक्के पूर्ण झालं असं मी म्हणणार नाही, काही बाबी अजून परिसर विकास वगैरे ह्या बाबी शिल्लक आहेत, त्या यथावकाश संस्था करेलच. पण आज त्यांचं जी इमारत आहे चिंत्र्यम खानोलकर ललित कला केंद्र आणि वसंत देसाई मुक्तावकाश रंगमंच ओपन स्टेज आहे ते ते पूर्ण झालेलं आहे आणि त्या इमारतीचं उद्घाटन येत्या सव्वीस एप्रिल रोजी म्हणजेच परवा शुक्रवारी सुप्रसिद्ध नाटककार शफात खान यांच्या हस्ते या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. या उद्घाटनाचं कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आमच्या संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हनुमंत सावंत हे भूषवणार आहेत आणि या उद्घाटन प्रसंगी चिंत्र्यम खानोलकर यांच्या कन्या हेमांगी नेरकर, त्यांच्या दुसऱ्या कन्या सौ दीप्ती कळसुलकर, त्याचप्रमाणे त्यांचे जावई आणि माजी आमदार अरविंद नेरकर, त्या चिंत्र्यम यांचे चिरंजीव निवृत्ती खानोलकर, कुडाळमधील ज्येष्ठ नाट्य कलावंत ज्यांनी जुन्या काळात अनेक नाटकांमध्ये भूमिका केलेल्या आहेत, अभिनेते म्हणून काम केलेलं आहे ते तुकाराम उर्फ भाऊ शिरसाट, कुडाळमधील ज्येष्ठ पत्रकार विजय पडते, त्यानंतर आमच्या कमशिप्र मंडळाचे माजी अध्यक्ष इंद्रजित सावंत साहेब, सुप्रसिद्ध रंगभूषाकार विलास कुडाळकर, त्यानंतर कुडाळेश्वर उत्सव मंडळाचे अध्यक्ष श्री किशोर काणेकर, सुप्रसिद्ध दिग्दर्शक चंद्रकांत शिरसाट म्हणजे चंदू शिरसाट आणि बाबा वर्धम थिएटर्सच्या अध्यक्षा सुप्रसिद्ध अभिनेत्री वर्षा वैद्य यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. <coughs> या दालनात एकूण सहा कक्ष आहेत विविध. त्यात चिंत्रेम यांचा एक स्वतंत्र कक्ष असणार आहे, ज्याला आरती प्रभू कला अकादमी असं त्या दालनाचं नाव आहे आणि त्या दालनात चिंत्रेमची सर्व साहित्य संपदा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. त्यांची पुस्तकं, त्यांच्यावरील लेख या गोष्टी आम्ही तिकडे उपलब्ध करणार आहोत. आत्ताच्या घडीला आमच्याकडे काही साहित्य उपलब्ध आहे, ते त्या दिवशी तिकडे डिस्प्ले केलेलं असेल, पण इतरही साहित्य आम्ही मिळवण्याच्या प्रयत्नात आहोत. <clears throat> थोड्याच दिवसात तो परिपूर्ण असं दालन होईल चिंत्रेमचं, कारण <coughs> सॉरी बरेच जण चिंत्रेम ह्या विषयावर पी एच डी करतात आणि अनेक वेळा ते आमच्याकडे संस्थेकडे किंवा बरेचदा वैद्य सरांकडे येतात की त्यांच्याबद्दल काही माहिती हवी असेल तर, किंवा त्यामुळे त्यांच्या उपयोगी पडेल एक अभ्यास केंद्र चिंत्रेमचं ते तिकडे तयार होईल. त्याच इमारतीत एक मोठा तालीम हॉल आहे. एखाद्या नाटकाची, एकांकिकेची, कुठच्या कार्यक्रमाची जर तालीम कोणाला करायची असेल तर तालीम हॉल आहे स्वतंत्र. त्या तालीम हॉलला कुडाळमधील सुप्रसिद्ध अभिनेते प्रकाश पाटणकर यांचं नाव देण्याचं मंडळाने ठरवलेलं आहे. त्याचप्रमाणे आज जर तुम्ही बघितलात तर कुडाळमध्ये कुठेही एखाद्या कलाकाराला आपल्या कलेचं प्रदर्शन करण्यासाठी कला दालन नाही आहे, आर्ट गॅलरी, फोटो प्रदर्शन असेल किंवा चित्रांचं प्रदर्शन असेल, इतर काही शिल्पकलेचं प्रदर्शन असेल तर त्याच्यासाठी आर्ट गॅलरी उपलब्ध नाही आहे. तर ती एक मोठी आर्ट गॅलरी या दालनात आहे आणि त्या आर्ट गॅलरीला <clears throat> आपल्या kudal हायस्कूलचे माजी कला शिक्षक शंकर गजानन सावंत उर्फ एस दाजी, एस दाजी या नावानेच ते प्रसिद्ध होते. कला दिग्दर्शक म्हणून त्यांनी राजकमलमध्ये काम केलेलं आहे, ते स्वतः अभिनेतेही होते, त्यांचं नाव दिलेलं आहे एस दाजी कला दालन. त्यानंतर हा जो मुक्तावकाश रंगमंच आहे, खुला रंगमंच आहे, त्याला सुप्रसिद्ध रंग संगीतकार वसंत देसाई यांचं नाव आहे आणि त्या रंगमंचाचा जो रंगभूषा कक्ष आहे त्याला कुडाळमधील सुप्रसिद्ध रंगभूषाकार, ज्येष्ठ रंगभूषाकार शंकरभाई वर्धम, आज त्यांचं वर्धम कला मंदिर हे दुकान कुडाळमध्ये आहे, त्यांचे मुलगे ते चालवतात हेमंत वर्धम, प्रदीप वर्धम, त्या शंकरभाई वर्धमांचं नाव त्या रंगभूषा कक्षाला आपण दिलेलं आहे. त्यानंतर त्याच इमारतीत एक संगीत कक्ष आहे, ज्या ठिकाणी संगीताचे क्लास चालतील, संगीताच्या कार्यक्रमाच्या तालमी चालतील किंवा रेकॉर्डिंगच्या दृष्टीनेही तो एक सुसज्ज असा स्टुडिओ आमचा करण्याचा मानस आहे. त्या संगीत कक्षाला आपल्या या kudal Sindhudurg मधील म्हणण्यापेक्षा Sindhudurg आतील सुप्रसिद्ध संगीत शिक्षक गुरु श्रीपादबुवा माडये यांचं नाव आपण त्या संगीत कक्षाला देत आहोत. त्याचबरोबर हा जो तालीम हॉल आहे, प्रकाश पाटणकर तालीम कक्ष, त्या तालीम हॉलमध्ये आम्ही कुडाळमध्ये किंवा कुडाळच्या परिसरातील जे साहित्य, कला, नाट्य, संगीत क्षेत्रात कलाकार होऊन गेले, ज्यांचं ह्या क्षेत्रात मोठं योगदान होतं आणि आज ते हयात नाही, त्या सर्वांचे फोटो आम्ही त्या हॉलमध्ये प्रदर्शित केलेले आहेत आणि कायमस्वरूपी ते फोटो तिकडे राहणार आहेत, जेणेकरून आणि पुढे येणाऱ्या पिढीला पंचवीस वर्षांनी ह्या जुन्या लोकांची आठवण कायम राहील असं ते सुसज्ज दालन आम्ही दालन म्हणण्यापेक्षा मी सांस्कृतिक केंद्र म्हणेन, जिकडे कला, साहित्य, सांस्कृतिक नाट्य, संगीत, नृत्य, इतर कला, चित्रकला, शिल्पकला यांच्याविषयीचं शिक्षण, यांच्याविषयीचं कार्य सतत चालू राहील असं एक सांस्कृतिक केंद्र संस्थेने उभं केलेलं आहे. आणि या इमारतीचा, या सांस्कृतिक केंद्राचा, ललितकला केंद्राचा उद्घाटन समारंभ सव्वीस एप्रिलला संध्याकाळी चार वाजता सुप्रसिद्ध नाटककार शफात खान यांच्या हस्ते होणार आहे. आणि ह्या कार्यक्रमानंतर त्याच मुक्तावकाश रंगमंचावर दत्तमाऊली दशावतार नाट्य मंडळाचं शेषात्मज गणेश हा दशावतारी नाट्यप्रयोग होणार आहे. आम्हाला अनेक जणांनी आपण गाण्याचा कार्यक्रम करूया, एखादा हे करूया असे कार्यक्रम सुचवले, पण आपल्याकडची मूळ लोककला ही दशावतार आहे आणि त्या दशावतार किंवा लोककलेच्या सादरीकरणाने त्या रंगमंचाचं उद्घाटन करणं उचित ठरेल या हेतूने आम्ही हे दशावतारी नाटक तिकडे आयोजित केलेलं आहे. त्या या सर्व कार्यक्रमाला कुडाळकर रसिकांनी, आजूबाजूच्या सर्व परिसरातील रसिकांनी बहुसंख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं मी आणि मंडळाचे सरकार्यवाह अनंत वैद्य सर हे संस्थेच्या सर्वांच्या वतीने आवाहन करतो. धन्यवाद.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow dot com.